नमस्कार मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, चुना पावडर टाकलेली आहे आणि चुना पावडर टाकल्यामुळं आपण काय केलेलं आहे, आता आपण ह्यांना गोचडासाठी आणि गोचड थोडे आहेत, जास्त नाहीत, कुठंतरी एखादा आहे. चुना पावडरचा आपण छिडकाव केलेला आहे याच्यामध्ये. मग आपण काय केलं आहे, चुना पावडर केल्यामुळं ह्याचं तर प्रादुर्भाव कमी होतो गोचिडाचा आणि पिसाचा ह्यांचा. आणि ही रक्षक पावडर आहे, हे 3 पॅकेट आणलेले आहेत आपण. ह्या आपले टोटल 6 नग आहेत, तर 6 नगाला आपण 3 रक्षक पुढे आणलेले आहेत. ह्याच्यामध्ये ह्यांचं भागून जातं आहे. आता काय करायचे, आता आपण ह्यांना पावडर लावून घेऊया. मित्रांनो पाहू शकता, अशा प्रकारे पावडर लावून घ्यायची आहे ह्यांना. हे पाहू शकता, हे कोरडीच पावडर पुसायची आहे. ह्यानं पूर्ण गोचिड पिसा सर्व जात आहे ह्यानं. आणि खाली चुना पावडर टाकून घेतलेली आणि लगेच आपण गोचडाचे रक्षक पावडर जे आहे गोचडा पिसासाठी ती लावलेली आहे. त्यामुळं आपलं जास्त होतच नाही, एक दोन चार गोचडं व्हायला लागले होते, लगेच आपण औषध लावून घेतलेलं आहे. जास्त लक्ष ह्यालाच द्यायचं आहे, जास्त झाल्यावर पुनरात अडचण येते मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान जय किसान.